सराव संच सोळा, विषय गणित, इयत्ता सहावी. चला तर तो आपण सोडूयात.
सराव संच सोळा पहिलंच आहे बघा. तीनशे सतरा गुणिले पंचेचाळीस त्यांचा गुणाकार दिलेला आहे चौदा हजार दोनशे पासष्ट. जर तीन दशांश चिन्ह सतरा गुणिले चार दशांश चिन्ह पाच तर उत्तर किती येईल? तर या ठिकाणी गुण्या आणि गुणक यामध्ये एकूण किती आहेत? एक, दोन आणि तीन दशांश स्थळ आहेत. या ठिकाणी गुणाकार दिलेला आहे. किती आहेत? एक, दोन आणि तीन, म्हणजे खालून एक, दोन आणि तीन, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय येईल? चौदा दशांश चिन्ह दोन सहा आणि पाच. पुढे आहे दुसरं पाचशे तीन गुणिले दोनशे सतरा, याचं किती यायला आलेलं आहे गुणाकार? एक लक्ष नऊ हजार एकशे एकावन्न. या ठिकाणी दशांश स्थळ दिलेले आहेत. पुन्हा गुण्या आणि गुणकात असणारी एकूण दशांश स्थळं जी आहेत ती किती आहेत? एक, दोन, तीन आणि चार. म्हणून गुणाकाराच्या एकक स्थानापासून डावीकडे चार घरं मोजून ते चिन्ह द्यायचं असते. मग एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे या ठिकाणी काय येईल? दहा दशांश चिन्ह नऊ एक पाच एक. दुसरं आहे गुणाकार करा. गुणाकारामध्ये काय दिले त्यांनी? पहिलंच गणित दिलेलं आहे दोन दशांश चिन्ह सात गुणिले एक दशांश चिन्ह चार. यांचा गुणाकार करताना ही दशांश चिन्ह जी आहेत या दशांश चिन्हाचा पहिल्यांदा जरासुद्धा विचार करायचा नाही. नेहमीप्रमाणे आपण जसं गुणाकार करतो तसा करायचा आहे. म्हणजे एकाचा चाराचा वेगळा केला तरी चालेल, इथे चौदाचा जरी केला तरी चौदा साते अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवशी आठ, आठच्याला नऊ, चौदा चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि नऊ किती झाले? सदतीस. दशांश चिन्ह मात्र दोन्ही मोजायची, गुण्याचं आणि गुणाकाराचं पण, एक आणि दोन, एक आणि दोन. या ठिकाणी काय आलं? दशांश चिन्ह. दुसरं आहे सहा दशांश चिन्ह एक सात गुणिले तीन दशांश चिन्ह नऊ. गुणाकार करताना याचा जरासुद्धा विचार करायचा नाही, आपण नेहमीप्रमाणे करूया. सात नव्वा त्रेसष्टची तीन, हातच्याला बाजूला लिहू आपण पाहिजे तर हातच्याला सहा, नऊ एके नऊ आणि पाच, नऊ आणि सहा पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला पुन्हा एक, त्याच्यानंतर साई नव्वा, साई नव्वा चोपन्न, चोपन्न आणि हा एक पंचावन्न. त्यानंतर एकक स्थानचा शून्य, सात त्रि एकवीसशे एक, हातच्याला दोन, तीन एके तीन, चार आणि पाच, सायंत्रिक अठरा, तीन सहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, नऊ, चार, नऊ आणि पाच चौदा, चौदाशे चार, हातच्याला एक आणि दोन. दशांश स्थळ कुठे येईल? एक दोन तीन, एक दोन आणि तीन, म्हणजे चोवीस दशांश चिन्ह शून्य सहा तीन. त्यानंतर तिसरं आहे बघा, तिसरं गणित आहे शून्य दशांश चिन्ह पाच सात गुणिले या ठिकाणी दिलेलं आहे दोन, सात दुणे चौदाशे चार, हातच्याला एक, पाच दुणे दहा आणि एक अकरा, इथे पण शून्य म्हणजे अकराचे अकरा. या ठिकाणी किती येईल? एक आणि दोन, एक आणि दोन. याचं उत्तर काय आलेलं आहे? एक दशांश चिन्ह एक आणि चार. चौथं पाचशे चार पाच दशांश चिन्ह, इथे दशांश चिन्ह पाच दशांश शून्य शून्य चार गुणिले शून्य दशांश चिन्ह सात, सात चौक अठ्ठावीसची आठ, इथे शून्य आहेत म्हणून ते दोनाचे दोन आणि साता पाचा पस्तीस, एक दोन तीन, एक दोन आणि तीन, हे त्याचं आलं उत्तर.
चौथं उदाहरण आहे, वीरेंद्रने पाच किलो दोनशे पन्नास ग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे अठरा पिशव्या तांदूळ खरेदी केला, तर एकूण किती तांदूळ खरेदी केला? जर तांदळाचा दर रुपये बेचाळीस प्रति किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले? बघा, याची उकल आपण बघूया. एका पिशवीमध्ये किती तांदूळ आहे? पाच किलो दोनशे पन्नास किलोग्रॅम तांदूळ. मग अशी किती पिशव्या आहेत? अठरा. म्हणजे पाच दशांश चिन्ह दोनशे पन्नास गुणिले अठरा, याचा गुणाकार केल्यानंतर तो गुणाकार येतो चौऱ्याण्णव दशांश चिन्ह पाचशे. म्हणजे वीरेंद्रने चौऱ्याण्णव किलो पाचशे ग्रॅम तांदूळ खरेदी केला. म्हणजे एक किलो तांदळाची जी किंमत आहे ही किती दिलेली आहे उदाहरणामध्ये, तर ती आहे बेचाळीस रुपये. पुन्हा याचा गुणाकार आपल्याला करावा लागेल, चौऱ्याण्णव दशांश चिन्ह पाच गुणिले बेचाळीस आणि याचा गुणाकार येतो तीन हजार नऊशे एकोणसत्तर. म्हणजेच वीरेंद्रने चौऱ्याण्णव किलो पाचशे ग्रॅम तांदूळ खरेदी केला आणि त्या तांदळासाठी त्याने तीन हजार नऊशे एकोणसत्तर रुपये दिले. पाचवं उदाहरण आहे, वेदिकाजवळ एकूण तेवीस दशांश चिन्ह पन्नास मीटर कापड आहे. तिने त्या कापडापासून समान आकाराचे पाच पडदे बनवले. जर प्रत्येक पडद्यास चार मीटर पंचवीस सेमी कापड लागते किंवा लागले तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहील? बघा आता या ठिकाणी उकल त्याची. चार मीटर पंचवीस सेमी बरोबर चार दशांश चिन्ह पंचवीस मीटर. इथे मीटर केले. एका पडद्यासाठी लागणारे कापड किती आहे? चार दशांश चिन्ह पंचवीस मीटर. म्हणजे पाड पाच जे पडदे आहेत त्या पडद्यांसाठी लागणारे जे कापड आहे त्यांचा गुणाकार म्हणजे चार दशांश चिन्ह पंचवीस मीटर गुणिले पाच, त्याचा गुणाकार येतो एकवीस दशांश चिन्ह पंचवीस मीटर. म्हणजे वेदिकाजवळ उरलेले कापड त्याची वजाबाकी करायची आहे. तेवीस दशांश चिन्ह पन्नास मीटर वजा एकवीस दशांश चिन्ह पंचवीस मीटर, म्हणजे याची वजाबाकी किती आली? दोन दशांश चिन्ह पंचवीस. म्हणजे वेदिकाजवळ दोन दशांश चिन्ह पंचवीस किंवा दोन पाच मीटर कापड शिल्लक राहिले. धन्यवाद.